अ, नमस्कार, मी रवींद्र देशट्टीवार, गाव डेहणी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. आज दिनांक एकतीस दहा दोन हजार चोवीस, गाव डेहणी. माझ्या शेतामध्ये जीवामृताचा प्रात्यक्षिक डेमो आम्ही अ, चार दिवसाच्या आधी तयार केलं. आता हे जीवामृत तयार झालेलं आहे आणि हे जीवामृत माझ्या अ, मिरुगबार संत्रा आपण पाहत आहोत, लटपटून संत्रा लागलेले आहे. या संत्र्यामध्ये आंतरपीक आपण पाहत आहोत की अ, दोन तासा आपण कापसाचे घेतलेले आहे आणि सोबतच एक तास हळदीचा आहे, तिकून परत एक तास हळदीचा आहे आणि मधामध्ये आपण तूर लागवड केलेला आहे आणि या हळदीमध्ये आपण मूंग लावलं होतं, मुंगाचं सुद्धा उत्पन्न निघालेलं आहे. आणि आपण पाहत आहोत की संत्रा खूप छान प्रकारे अ, फळं लागलेले आहे. आपण पाहत आहोत, हे बघा, लटपटून फळं लागलेले आहे. हे मिरुग बाराचे अ, संत्रा आहे. हे मार्च महिन्यामध्ये तोडायला येणार आणि आपल्या इथं साडेतीनशे झाडं संत्र्याचे आहे, लटपटून फळं लागलेले आहे. याला बाशेसुद्धा आता बांधणं चालू आहे. तर आपण पाहतो हे जीवामृत, हे बघा, जीवामृत छान प्रकारे तयार झालेलं आहे. हे आपण सर्व फळझाडांना अ, बुडाला आपण ड्रिंचिंग करतो, फवारणी करतो. आंबट ताक, जीवामृत याच्या फवारण्या सतत आपल्या पिकाला चालत असते. हे बघा, आणि त्यानंतर आपलं कापूससुद्धा बघा, कापूससुद्धा छान प्रकारे आता बोंड लागलेले आहे. हे बघा, लटपटून बोंड आहे. आणि हे दोन तास कापसाचे आहे, दोन तास हळदीचे आहे आणि मुख्य पीक आपलं पंधरा बाय पंधरावर संत्रा आहे. तिच्या म- मध्ये आपलं सहजीव पीक अ, तूर आहे, त्यासोबतच अ, शेवगा पण आहे आपण पाहत आहोत. त्यानंतर मूंग आपण लावलं होतं सहजीव पीक. हे सर्व आपलं मिश्र पिकाचं मॉडेल आपल्या या प्लॉटमध्ये आपण लागवड केलेलं आहे. आणि <clears throat> आता हे सातवं वर्ष चालू आहे संत्र्याला. आपण पाहत आहोत, संत्रासुद्धा छान प्रकारे लागलेला आहे. धन्यवाद.